देवी आदिशक्तीच्या आशीर्वादामुळेच मला हा मान मिळाला आहे. किन्नर आखाडा हे स्वातंत्र्याचं प्रतिनिधित्व करतं, म्हणून मी त्याचा भाग बनण्याचा निर्णय घेतला. इथे कोणतीच बंधनं नाहीत, असं स्टेटमेंट आठ दहा दिवसांपूर्वी कुंभमेळ्यात घुमलं होतं. पण दोन ते तीन दिवसांपूर्वीच त्याची हवा निघून गेली. यंदाचा कुंभमेळा हा अनेक दृष्टींनी चर्चेचा विषय झालेला दिसतोय. यातच आता हा किन्नर आखाडा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. याचं कारण काय, तर किन्नर आखाड्यानं बॉलिवूड अभिनेत्री असणाऱ्या mamta kulkarni यांना किन्नर आखाड्याचं महामंडलेश्वर पद दिलं होतं. यामुळे सर्व स्तरांमधून त्यांच्यावर टीका होत होती. mamta kulkarni यांना महामंडलेश्वर पद देण्याचं काय काम, असा प्रश्न सगळीकडूनच विचारण्यात येत होता. mamta kulkarni यांना लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांच्याकडून हे पद देण्यात आलं होतं, त्यामुळे त्याही वादाच्या भोवऱ्यात सापडल्या. आता हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे तरी काय? काय असतो किन्नर आखाडा आणि त्याचा कुंभमेळ्याशी संबंध काय? तो वादाच्या भोवऱ्यात का सापडला? mamta kulkarni नक्की आहे कोण? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. चोवीस जानेवारी रोजी जुना आखाड्याचे महामंडलेश्वर स्वामी महेंद्रानंद गिरी, आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी आणि इतर किन्नर महामंडलेश्वर यांच्या उपस्थितीत mamta kulkarni यांचा महामंडलेश्वर म्हणून अधिकृतपणे अभिषेक करण्यात आला होता. कुलकर्णी यांचे यमाई ममता नंदगिरी असे नामकरण करण्यात आले होते आणि इतर पाच जणांनाही यावेळी महामंडलेश्वर पदवी देण्यात आली. बॉलिवूड अभिनेत्री mamta kulkarni यांना महामंडलेश्वर ही पदवी देण्यात आल्यानंतर किन्नर आखाड्यात वाद वाढला. आखाड्याचे संस्थापक ऋषी अजय दास यांनी mamta kulkarni यांना या वादाच्या पार्श्वभूमीवर महामंडलेश्वर पदावरून काढून टाकलं. याचा अर्थ असा का की आता यांच्याकडे हे पद नाही? एवढंच नाही तर त्यांना हे पद देणारे आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनाही आखाड्यातून काढून टाकण्यात आलंय. किन्नर आखाड्याचे संस्थापक ऋषी अजय दास यांनी ही घोषणा करताना म्हटलं की किन्नर आखाड्याचे संस्थापक असल्यानं मी दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळाच्या उज्जैन कुंभात किन्नर आखाड्याचे आचार्य म्हणून नियुक्त झालेले आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांना आचार्य महामंडलेश्वर किन्नर आखाड्याच्या पदावरून काढून टाकत आहे. पण बॉलिवूड अभिनेत्री mamta kulkarni यांच्या या पदावरील नियुक्तीला विरोध का झाला? यावरून वाद का उद्भवला? किन्नर आखाडा म्हणजे नक्की काय प्रकार, त्याचा महाकुंभमेळ्याशी काय संबंध आणि इथून नेहमी वादाच्या भोवऱ्यात का सापडतो? सविस्तर जाणून घेऊया. पहिलीच गोष्ट तर मला अशी विचारायची आहे की किन्नर आखाडा कोणासाठी तयार केला गेला होता? किन्नर समाजासाठी तयार केला गेला होता. आता मात्र एका महिलेला किन्नर आखाड्यात स्थान दिलं तर मला असं म्हणायचं आहे की किन्नर आखाड्यात जर तुम्ही महिलांना स्थान देत असाल तर त्याचं नाव बदला, दुसरं कोणतंही नाव ठेवा. अनेक कलाकार या कुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी आले आहेत. भाग्यश्री, हर्षा रिचारिया सुद्धा आली. आम्ही कोणावर कधी टिप्पणी केली नाही, मात्र आज हे बोलावं लागतंय कारण mamta kulkarni सारखी फिल्म स्टार ज्यांचा संबंध डी कंपनी बरोबर आहे, जी ड्रग्जच्या आरोपाखाली तुरुंगातही गेली आहे, तरी सुद्धा तुम्ही तिला शिक्षा देत आहात.
कोणतीही शिक्षण न घेता तुम्ही तिला महामंडलेश्वरच्या पदावर बसवता. कोणालाही दीक्षा देऊन महामंडलेश्वरच्या इतक्या मोठ्या पदावर बसवाल का? समाजाला तुम्ही कोणता गुरु देत आहात हे मला जाणून घ्यायचं आहे, असं किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर हेमांगी सखी यांनी म्हटलं होतं. आणि आता याच पार्श्वभूमीवर हे पाहणं महत्त्वाचं ठरतं की बॉलिवूड अभिनेत्री mamta kulkarni या नेमक्या कोण? तर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सुपरहिट चित्रपट तिरंगापासून ममताचं फिल्मी करिअर सुरू झालं. तिनं आजवर जवळपास चाळीस चित्रपटांमध्ये काम केलंय. त्यात आशिक आवारा, करण अर्जुन, वक्त हमारा है, क्रांतीवीर यासारख्या मोठ्या चित्रपटांचा समावेश आहे. mamta kulkarni तिच्या खाजगी आयुष्यामुळे खूप चर्चेत होती. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये अभिनेत्रीनं स्टारडस्ट मासिकांसाठी टॉपलेस फोटोशूट केलं होतं. ह्या मासिकाचं प्रकाशन होताच बऱ्यापैकी खळबळ उडाली होती. यानंतर तिला पंधरा हजारांचा दंड ठोठावण्यात आला होता. ममताबद्दल असं नेहमीच म्हटलं जात होतं की तिनं विकी गोस्वामी या अंडरवर्ल्ड ड्रग माफियाशी लग्न केलं, पण अभिनेत्रीनं याचा कधीही उल्लेख केला नाही आणि नेहमीच ती केवळ एक अफवा असल्याचं म्हटलं गेलं. असं म्हणतात की ममता विकीसोबत दहा वर्ष दुबईत राहत होती. त्याचबरोबरही असंही म्हटलं जात होतं की तिनं तिच्या पतीसह मिळून अनेक बेकायदेशीर कामही केली. दोन हजार दोन मध्ये आलेल्या कभी हम कभी तुम नंतर तिनं चित्रपटसृष्टीला अलविदा केला आणि ती केनियाला गेली. दोन हजार पंधरा मध्ये तिचं नाव एका मोठ्या ड्रग्ज तस्करीमध्ये समोर आलं. दोन हजार कोटींच्या आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचा हिस्सा असल्याचा ममतावर आरोप झाला, पण त्यानंतर मुंबई हायकोर्टानं तिला निर्दोष ठरवलं. तब्बल पंचवीस वर्षांनंतर ती भारतात परतली आणि त्यानंतर थेट चंदेरी दुनियेतील झगमगाट विसरत संन्यासीचं वस्त्र धारण केली. आता ज्या किन्नर आखाड्याचा त्यांना महामंडलेश्वर पद देण्यात आलं होतं, तो किन्नर आखाडा नेमका अस्तित्वात कसा आला आणि त्याचा महाकुंभ मेळ्याशी काय संबंध? तर बौद्ध धर्माचा वाढता प्रसार रोखण्यासाठी आदी शंकराचार्यांनी शतकांपूर्वी आखाड्यांची स्थापना केली होती. असं मानलं जातं की आखाड्यांचा उद्देश हिंदू धर्म आणि संस्कृतीचं रक्षण करणं हा होता. शतकांपूर्वी जेव्हा समाजात धर्मविरोधी शक्ती डोकं वर काढत होत्या, तेव्हा केवळ आध्यात्मिक शक्तीनं या आव्हानांना तोंड देणं पुरेसं नव्हतं. आदी शंकराचार्य यांनी तरुण साधूंनी व्यायाम करून स्वतःला बलवान बनवावं यावर भर दिला. विरोधी शक्तींविरुद्ध लढण्यासाठी शस्त्र वापरण्यात प्रवीणता मिळवा असा त्यांचा संदेश होता. आदी शंकराचार्यांनी यासाठी मठांची स्थापना केली आणि या मठांना आखाडा असं म्हटलं गेलं. आखाड्यांच्या स्थापनेबद्दल अनेक कथा आणि दावे असले तरी सुद्धा आदी शंकराचार्यांनी आखाडे सुरू केल्याचा कोणताही ऐतिहासिक पुरावा कुठेही नाही. सुरुवातीला फक्त चार प्रमुख आखाडे होते, पण नंतर वैचारिक मतभेद निर्माण झाले, विभागणी चालू राहिली आणि सध्या तेरा प्रमुख आखाडे आहेत. यापैकी सात आखाडे संन्यासी पंथांचे म्हणजे शैव परंपरा आणि शिवाचे उपासक यांचे आहेत आणि हे सात आखाडे आहेत. याच तेरा आखाड्यांमध्ये एका चौदाव्या आखाड्याचा समावेश झाला तो दोन हजार पंधरा साली. किन्नर आखाड्याची स्थापना दोन हजार पंधरा मध्ये ट्रान्सजेंडर डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी केली होती, ज्यांनी जनेंद्रिय समुदाय कल्याणासाठी दीर्घकाळ काम केलंय. त्यांनी एक व्यासपीठ तयार करण्याच्या दृष्टिकोनातून समाजातील सदस्यांना सांस्कृतिक परंपरेत भाग घेता येईल या उद्देशानं या आखाड्याची स्थापना केली.
दोन हजार सोळा मध्ये उज्जैनमधील कुंभमेळ्यात हा आखाडा सहभागी झाला होता. किन्नर आखाडा हा सनातन धर्माच्या तेरा प्रमुख आखाड्यांपेक्षा वेगळा आहे. किन्नर आखाड्यामध्ये संन्यासी बनल्यानंतर सुद्धा एखाद्या व्यक्तीला भौतिक आयुष्य जगता येतं. यामध्ये महामंडलेश्वर बनण्यासाठी संसार आणि कौटुंबिक नातेसंबंध तोडण्याची गरज नसते. लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांचा जन्म तेरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाला. नंतर त्यांनी त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर मिठी कॉलेज मुंबई येथे उच्च शिक्षण घेतलं. पदवीनंतर भरतनाट्यममध्ये त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि त्यानंतर पीएचडी केली. दोन हजार दोन मध्ये त्यांनी एका एनजीओची स्थापना केली जी ट्रान्सजेंडरच्या हक्कासाठी होती. लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी मी हिजरा मी लक्ष्मी नावाचं पुस्तक लिहिलंय. त्यांनी बिग बॉस, सच का सामना आणि दस का दम, राज पिछले जन्म का आणि शार्क टँक इंडियाच्या दुसऱ्या सीझनमध्येही त्या दिसल्या आहेत. यासोबतच त्या रॅम्प मॉडेलिंग करतानाही दिसल्या, ज्यामुळे त्यांच्या कारणांना आणि आखाड्याला अधिक ओळख मिळाली. आणि एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं होतं की त्यांनी कबड्डी, खो खो आणि टीम इंडियाचे क्रिकेट सामने पाहायला आवडतात. आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी दोन हजार पंधरा सोळा उज्जैन कुंभमध्ये महामंडलेश्वर बनले. आता किन्नर आखाड्याविषयी बोलायचं झालं तर हा आखाडा नेहमीच वादाच्या भोवऱ्यात का सापडतो, यालाही काही कारणं आहेत. किन्नर आखाड्याची पारंपरिक ओळख आणि रीतिरिवाज पाळण्याची जाणीव आहे, पण काही वेळा बदलता समाज आणि राजकीय परिस्थितीमुळे ही परंपरा आणि आधुनिक विचारांमध्ये तणाव निर्माण होतो. या संघर्षामुळे अंतर्गत विवाद निर्माण होतात. आखाड्याच्या अंतर्गत सदस्य आणि नेते यांच्यातील स्वतःच्या ओळखी, अधिकार आणि संस्थात्मक निर्णयांबद्दलच्या मतभेदामुळेही आखाड्याला वादाचा सामना करावा लागतो. समाजातील बदलत्या विचारसरणी, राजकीय दबाव किंवा बाह्य घटकांच्या हस्तक्षेपामुळेही आखाड्याच्या आंतरिक निर्णयांवर प्रश्न उपस्थित होतात आणि वादही निर्माण होतात. mamta kulkarniमुळे आता हा आखाडा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. आधीच या आखाड्याला प्रमुख तेरा आखाड्यात स्थान नसल्यानं यावरून नेहमीच वाद निर्माण होत असतो. आणि आता लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांना महामंडलेश्वर पदावरून काढून टाकल्यानं किन्नर आखाड्यात नवाच वाद निर्माण होणार का, हा प्रश्न विचारला जातोय. तुम्हाला mamta kulkarni हिची महामंडलेश्वर म्हणून नियुक्ती योग्य वाटते का? या किन्नर आखाड्याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.